जय शिवराय, जय मल्हार, जय महाराष्ट्र. मित्रो, मी आज आहे मध्य प्रदेशातील मंदसौर जिल्ह्यातील भानपुरा या ठिकाणी, जिथे महाराजा यशवंतराव होळकर यांचा हा भुईकोट किल्ला आहे, जिथे त्यांची राजधानी म्हणून हे गाव ओळखलं जातं, हा किल्ला ओळखला जातो. आणि महाराजा यशवंतराव होळकरांनी याच भुईकोट किल्ल्यामध्ये शेवटचा श्वास घेतला होता. मला याच पुण्यभूमीतून, जिथे महाराजा यशवंतराव होळकरांचं वास्तव्य होतं, त्या वास्तव्यानं पावन झालेल्या भूमीतून आपणा सर्व मराठी माणसांना एक आव्हान करायचं आहे. महाराष्ट्राच्या महानतेला जन्म देणारी भूमी म्हणजे महाराष्ट्र भूमी. कर्मवीरांच्या, शूरवीरांच्या कर्तृत्वाची कर्मभूमी म्हणजे महाराष्ट्र. साहित्यिक धुरंधर, गीतगद्य आणि काव्यभूमी म्हणजे महाराष्ट्र. याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये वाफगाव या ठिकाणी महाराजा यशवंतराव होळकरांचा जन्म झाला. महाराजा यशवंतराव होळकर यांचा मराठीशाहीच्या इतिहासामध्ये महत्त्वाची ओळख म्हणजे ते इंग्रजाचे कर्दन काळ होते. आणि दुसरी एक त्यांची आयुष्यातील महत्त्वाची घटना म्हणजे होळकर राजवंशामध्ये त्यांनी पहिला वैदिक पद्धतीनं राज्याभिषेक केला.